पुणे शहरातला सर्वाधिक रहदारीचा आणि तेवढेच अपघात झालेला रस्ता कुठला असेल तर तो म्हणजे Katraj कोंढवा रोड आणि तसंच कात्रजचा चौक. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचं काम सुरू आहे, रस्ता वाढवला जातोय, हा शेकडो कोटींचा निधी आणल्याचा दावा केला जातो, मात्र परिस्थिती जैसे तेच राहते आणि यावरूनच आता कुठेतरी आणखीन एकदा नवीन वाद निर्माण होताना दिसतोय. तर आता मी जसं म्हणलं, सर्वाधिक अपघात, सर्वाधिक रहदारी असणारा हा रस्ता, त्यावरून नवीन वाद तयार होतोय. काल आमदार पाहणी करायला आले, तिथं तुम्ही गेल्यानंतर आंदोलन झालं आणि आज तुमचा गुन्हा दाखल झालाय.
मला वाटतं की असंवैधानिक पद्धतीने हा गुन्हा दाखल झाला. याच्यामध्ये जी लोकं आमच्यामध्ये नाही पण आहेत, याच्यामध्ये ज्या एका कार्यकर्त्याचं नाव घेतलं आहे काय, ओंकार भोसले. हा ओंकार भोसले मनसेचा कार्यकर्ता आहे, माझ्या संपर्कातला आहे, परंतु तो आजही मनसेमध्ये आहे. तो जागेवरती नव्हता, तो सुद्धा एका पोलिसाचा मुलगा आहे. त्याच्यावरती पण गुन्हा दाखल झाला आहे, जो की तिथं संबंधच नव्हता त्याचा. म्हणजे असं हे जे कोणी पोलीस आहेत ना, सुनील दादा हनवते, ह्यांनी गुन्हे दाखल करत असताना न पाहताच गुन्हे दाखल केलेत. म्हणजे यांना कोणीतरी सांगितलंय, 100% कोणीतरी सांगितल्याशिवाय ही नावं.
न पाहता गुन्हे दाखल केले म्हणजे कोणी सांगितलंय?
मग मला जे पोलीस होते ना तिथं, त्यांनी एवढ्या अर्जंटमध्ये रात्री किती वाजता गुन्हा दाखल केला ना? अरे टायमिंग काय त्याचा? म्हणजे रात्री उशिरा हा गुन्हा दाखल झालेला आहे. रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला तर मग याच्यामध्ये ही नावं कोणी सांगितली यांना? ते पोलीस कोणाला ओळखतात इथं? नवीनच ते पण आलेत, ते इथं नवीनच आलेत, मग त्यांना इथं लोक माहीत पण नाही. 10-15 लोक जर समोर नेऊन उभी गेले ना तर ओळखणार पण नाहीत ते. मग हे नक्की 100% हे प्रॉन्टिंग कुणीतरी केलं आहे.
कोणी केलं हे प्रॉम्प्टिंग? थेट नाव घ्या ना.
कुणी केलं असणार आहे? ज्यांचं तिथं त्यांचं म्हणणं आहे ना की आमदार साहेबांचं असं म्हणणं आहे की आमदार साहेब स्टंटबाजी बंद करा, पुणे महापालिकेच्या ताब्यातील जागेचे पैसे गुगळीला कोणी दिले, Katraj चौकाचा दिखावा बंद करा, Katraj कोंढवा रोड पूर्ण करा, अशा जोरजोराने घोषणा दिल्या. आणि ह्याच्यामधली जी एक घोषणा आहे ना, ही आमदार साहेब स्टंटबाजी बंद करा, ह्याच बाबतीमध्ये तुम्ही लाईव्हमध्ये पाहिलं तर आमदार त्याच बाबतीत, त्याच बोर्डाच्या बाबतीमध्ये मला बोलतात की हे बोर्ड असले बोर्ड कशाला लावताय, आणि त्याच बाबतीमध्ये घोषणा आली. म्हणजे कुणी कुणी सांगितलं असणार 100%.
आमदारांना तुमची घोषणा पोचली म्हणाले.
त्याशिवाय तर आणि त्यांना ते बोचलं असेल. आणि दुसरं म्हणजे ते आयत्या वेळावर नागोबा, आम्ही प्लास्टिकचे नाग आणले होते, मग तुम्हाला कसं काय टोचलं बरोबर ते आयत्या वेळावर नागोबा? तिथं अजून पण बरेच लोकप्रतिनिधी होते, मग त्या लोकप्रतिनिधींना आम्ही म्हणू शकतो ना आयत्या वेळावर नागोबा ते सुद्धा आहेत. मग जर तुमच्या भागामधला एखादा प्रश्न आम्ही उपस्थित केला जो की नागरिकांनी आम्हाला सांगितला आहे, त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आम्ही तिथे गेल्यानंतर तुम्ही प्रशासनावरती दबाव टाकता, तिथल्या सोसायट्यांवरती दबाव टाकता, सोसायट्यांना तुम्ही सांगता की पत्र द्या, त्यांची पत्र 1.5-1.5 2-2 वर्षापूर्वी तिथं लोकांना तो डिवायडर नको आहे, तो डिवायडर काढा म्हणून आम्ही लोकांच्या सांगण्यावरून गेलो होतो, तुम्ही अधिकाऱ्यांवरती प्रेशर आणताय. त्या पावसकर साहेबांना मी स्वतः बोललो, त्या पावसकर म्हणतात की त्या टायमाला त्या मूर्खाला कोणी सांगितलं, त्या मूर्खाला मी सांगतो काढायला. आणि दुसऱ्या दिवशी तेच पावसकर शब्द बदलतात की अहो तात्या त्या ठिकाणी पत्र आले, आणि मला पत्र दाखवलं त्यांनी, आमदार साहेबांचंच नावाचं पत्र दाखवलं की एका दिवाणची सोसायटी म्हणून सोसायटी आहे, मग त्या सोसायटीच्या अलीकडची सोसायटी, बरं एक सोसायटीमधला एक व्यक्ती म्हणजे संपूर्ण सोसायटी होत नाही ना. आम्हाला त्या सोसायटीमधल्या लोकांनी सांगितलं होतं की या डिवायडरमुळं आम्हाला त्रास होतोय. 30 फुटाचा रस्ता आहे, तो 30 फुटाच्या रस्त्यामध्ये एका बाजूला पूर्ण गाड्या लागतात आणि दुसऱ्या बाजूचा रस्ता मोकळा राहतो, त्यामुळं आम्हाला एकाच 15 फुटाच्या रस्त्यातनं जावं लागतं आणि यावं लागतं. एखादी मोठी गाडी आली की थांबतं. म्हणून आम्ही प्रशासनाकडे मागणी केली. बरं, डिवायडर काढायला पण सुरुवात केली, 6 डिवायडर काढले सुद्धा. आणि मग नंतर कुणी प्रेशर आणलं बरं? नेहमीप्रमाणे त्या संबंधित अधिकाऱ्यांवरती प्रेशर आलं.
म्हणजे आमदार सगळ्या कामांमध्ये प्रेशर आणतात.
100% त्या कोंढव्यामध्ये अशाच पद्धतीने त्यांची कामं चालू आहेत सगळीकडे. आणि आमच्या इथे सुद्धा तेच चालू झाले. जर मला वाटतं की जो Katraj चौक आहे, जो Katraj चौक आता 2 ते 3 महिन्यापूर्वी गुगळे प्लॉट ताब्यात आला आणि तो Katraj चौक मोकळा झाला आहे. मग तो Katraj चौक जर मोकळा झाला आहे तर ह्या Katraj चौक मोकळा करत असताना आमदार योगेश टिळेकरांचं त्या चौकाच्या बाबतीत योगदान काय? त्यांनी काय
ते म्हणतात की मी निधी आणला शेकडो कोटीचा.
ते त्यांचं म्हणणं आहे, ते नेहमीप्रमाणे सांगतात मी शेकडो कोटी आणले. आतापर्यंत मी 18 वर्ष हेच ऐकत आलो Katraj कोंढवा रोडच्या बाबतीमध्ये. मग शेकडो कोटी आणले तर तुम्ही मग तो Katraj कोंढवा रोड पूर्ण का नाही केला? शेकडो लोक आत्तापर्यंत Katraj कोंढवा रोडवरती मेलीत. माझा आमदारांना प्रश्न हाच होता, आम्ही त्यासाठीच गेलो होतो तिथं की आमदार साहेब तुम्ही म्हणता की विधान परिषद अध्यक्षांनी या संदर्भामध्ये पत्र दिलं की या ठिकाणच्या ह्या Katraj चौकाची पाहणी करा आणि अहवाल सादर करा आयुक्तांना. मग तुम्ही आज 18 वर्ष झाली Katraj कोंढवा रोडचं काम चालू आहे, ह्या 18 वर्षामधली 25 वर्ष तुमची सत्ता आहे तिकडं. तुमच्या मातोश्री त्या ठिकाणी 15 वर्ष नगरसेवक आहेत, तुम्ही स्वतः 5 वर्ष नगरसेवक होता, तुम्ही आता 5 वर्ष विधानसभेचे आमदार होता, तुम्ही आता 1 वर्ष विधान परिषदेचे आमदार आहे. म्हणजे एवढी 18 वर्षातली 22-23 वर्ष तुमच्या हातामध्ये होती. मग तुम्ही त्यावेळेस का नाही विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये Katraj कोंढवा रोडच्या बाबतीमध्ये प्रश्न उपस्थित केला? तिथं का नाही तुम्ही लेखी अहवाल मागवला? का तर तुमचं तिथं पितळ उघडं पडन, तुमचं ते तिथं जे दिखावा आहे तो सगळा बाहेर पडन, म्हणून तुम्ही ते सगळं दिखावाच चाललाय ना Katraj कोंढवा रोडला.
काय दिखावा आहे?
का Katraj कोंढवा रोड पूर्ण होत नाही? अहो उंदीर घुशी लागले का इकडे तिकडे इकडे तिकडे पोखरला जातोय तो रस्ता. एक सलग तुम्ही जो Katraj कोंढवा रोड दाखवा मला, सलग एखादं डायव्हर्शन दिलंय केलाय तिथं. आता त्या माऊली गार्डनच्या चौकामध्ये एक ग्रेड सेपरेटर केला होता, अख्खा ग्रेड सेपरेटर कॉन्क्रिटीकरण झालं आणि आता तो ग्रेड सेपरेटर माती टाकून बुजवतात. ते कॉन्क्रिटीकरण झालेलं कॉन्क्रिटीकरण तुम्ही माती टाकून बुजवताय, म्हणजे तुम्ही तिथं का नाही मग अधिकाऱ्यांवरती कारवाई मागितल्या की बाबा हे तुम्ही प्लॅनिंग कुणी बदललं तुमचं Katraj कोंढवा रोडचं हे प्लॅनिंग कसं काय बदललं? त्या ठिकाणी एका बाजूला कॉन्क्रिटीकरण रोड झालाय, मग रस्ता कॉन्क्रिटीकरण पूर्णपणे झालेला असेल त्या ठिकाणी लोकांची रहदारी का अडवली जाते? डब्यामध्ये पोल टाकून कुणी अडवले ते? मग इथं का नाही तुम्ही बोलत बरं? तुम्ही इथं का स्टंटबाजी करायला येत आहे? म्हणजे तुमची ही स्टंटबाजीच आहे ना. तुम्ही इकडं फक्त म्हणून आम्ही काय घोषणा देत होतो की Katraj चौकातला देखावा बंद करा, Katraj कोंढवा रोड पूर्ण करा. जे नागरिकांच्या मनातलं आहे, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जर 10-20 लोक गोळा केली आणि तिथं घोषणा दिल्या, एवढं झोंबायचं कारण नाही ना लगेच तुम्ही गुन्हा दाखल करायला सांगताय.
पण ते खरं तर ह्या त्यांची पाहणी किंवा तुमचं आंदोलन आता गुन्हा दाखल झाला, ह्याला कुठेतरी आता पालिका निवडणुकांचा देखील वास येतोय.
100% नाही. हे ते ते त्या बाबतीमध्ये ते कायमस्वरूपी आहे की आमच्या पुढं कोणी गेलं नाही पाहिजे, आमच्या विरोधात कोणी बोललं नाही पाहिजे, हे कायमस्वरूपी आहे. परंतु त्यांना पण माहिती आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या Katraj भूमीतला आहे मी. आणि कात्रजची भूमी आहे ना, ही बंडाची भूमी आहे. त्यामुळे इथं कायम बंडाचे झेंडे कात्रजकरांनी दाखवलेले आहेत. त्यामुळे आमच्या कात्रजच्या विरोधामध्ये जर अशा प्रकारे कोण आमच्या लोकांना हाताशी धरून जर कोण अशा प्रकारे स्टंटबाजी करणार असेल तर त्यांना बंडाचा झेंडा कात्रजमध्ये दिसणार आणि तो Vasant More दाखवणार.
कात्रजचा घाट.
कात्रजचा घाट दाखवलाय ना 2019ला, काय बापदेव घाट दाखवलाय का? कात्रजचा घाटच दाखवलाय की. मग आता जर असेल तयारी तर मग दिवे घाट पण दाखवू ना. कात्रजचा घाट तर आमच्या मालकीचाच आहे, आम्ही दाखवूच तो. पण तुमची इच्छा असेल तर दिवे घाट पण दाखवू. तुम्ही जा उंडरीपर्यंत वार्ड घेऊन, मग बघतो. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही आम्हाला गुन्हे दाखल करून जर आमची तोंड गप करण्याचा प्रयत्न करणार असाल तर मला वाटतं की मग आम्ही पण आमच्या पद्धतीने आंदोलन करून तुमच्यावरती कुठं कुठं गुन्हे दाखल करायला लावू किंवा तुमच्या विरोधात. ठीक आहे ना, तुम्ही सत्ता आहे तुमच्या हातामध्ये, तुम्ही बळी तो कानपिळी आहे. नाही पोलीस स्टेशननी गुन्हे दाखल केले, आम्ही सोशल मीडियावरती तुमचे सगळे प्रकार बाहेर काढू ना. जे प्रकार आम्ही 2016-17ला पण काढले होते येवलेवाडीच्या संदर्भामध्ये, मग आता परत एकदा 200 कोटी रुपये ज्या प्रभागाला मिळाले, म्हणजे त्या प्रभागामध्ये 3 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे होते. मग 3 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे असताना त्या 5 वर्षामध्ये 100 नगरसेवकांची सत्ता या महानगरपालिकेमध्ये त्यांची होती. दरवर्षी 40 ते 50 करोड रुपयापेक्षा जास्त पैसे या एकट्या प्रभाग क्रमांक 41मध्ये आले. मग 50-50 करोड रुपये जर एका प्रभागामध्ये दरवर्षी आले असतील, 250 कोटी रुपयांचा हिशोब मागायचा आम्हाला अधिकार आहे ना तुमच्याकडं. मग या 250 कोटी रुपये गेले कुठं?
विकास कामं झाली का तेवढी? पण
दाखवा ना. अहो का आता कोंढव्यामधले रस्ते जाऊन बघा की कसे आहेत अजून. एक त्याच्या आयला त्या तुम्ही खडी मिशन चौकात जा, तिथून राईटला लेफ्टला जा, कायम असं वाटतं की त्या रस्त्याने एक पाऊस झाला की बुटी घेऊन जायला लागतंय. एक रस्ता तुमचा नाही, तिथून जा खाली त्या मरळ वजन काट्यापासून खालच्या बाजूला जो तुम्ही डायरेक्ट महम्मदवाडीकडे जो रस्ता निघतो त्या रस्त्याला गेला, अहो गुडघे एवढे खड्डे पडलेत त्या रस्त्यांवरती. तुम्ही गावठाणात या, गावठाणातली परिस्थिती बघा. काकडे वस्तीमध्ये जा, काकडे वस्तीमध्ये लोकांच्या घरामध्ये, साईनगरला जा, गुडघे एवढं पाणी लोकांच्या घरामध्ये जातंय. 250-250 कोटी रुपये बजेट येऊन मी तो विषय मागच्या महिन्यामध्ये घेतला होता. 250-250 कोटी रुपये या प्रभागामध्ये 5 वर्षामध्ये येऊन त्या साईनगरच्या भागामध्ये एक स्ट्रॉ मोटर नाही, एक
शेकडो कोटीचा निधी आला पण विकास कामच झाली नाही.
जातोय कुठं तो? हा निधी कुठं जातो माहितीये का? त्या इस्कॉन टेम्पलची शेजारी एक भलं मोठं 3, 4, 5 मजली पार्किंग बांधले. कुणासाठी? कुणासाठी बांधलं? महानगरपालिकेची जागा, जागा महापालिकेची, पैसा महापालिकेचा, आणि पार्किंग कोण करतंय? टेम्पलमध्ये येणारे लोक. पैसा गाववाल्यांचा आहे, तो गावाचा पैसा होता, तो शहराचा पैसा होता. शहराचा पैसा तुम्ही कुणासाठी उधळताय? बरं, एवढं करून सुद्धा ते कोण चालवतंय ते पार्किंग? दिले का, काढले का टेंडर त्याचं? न टेंडर काढता कोण पैसे काढते तिथं? सगळं बाहेर काढणार आता. आमच्यावरती जर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करत असताना आम्ही पहिल्यापासून सांगतोय, कालच्याला सुद्धा आमदार साहेब बोलले आम्ही वारकऱ्याच्या घरचे आहेत. तुम्ही वारकऱ्याच्या घरचे आहेत आणि आम्ही कोणाच्या घरचे? आता मग तुमची वारकऱ्याची दिंडी कुठं जाते ते बघू आपण आता. मग आता तुमच्या वारकऱ्यांचे, तुम्ही वारकरी आहेत ना, मग तुमची आता दिंडी रोज कुठं कुठं फिरती ते आता आम्ही तुम्हाला दाखवतो.
तर हे होते Vasant More. खरं तर Katraj कोंढवा रस्त्याचा प्रश्न मिटणं गरजेचं आहे, कारण की इथं रोज वाहतूक कोंडी होते आणि अनेकांचे बळी देखील गेलेले आहेत. मात्र यावरून एक वेगळंच राजकारण रंगताना आता दिसतंय आणि शेकडो कोटींचा निधी येऊन देखील इथं कामं झालेली नाही आहेत. आता एकदा कात्रजचा घाट दाखवलाय, आता पुढचा दिवे घाट दाखवू असा थेट इशारा त्यांनी आमदार Yogesh Tilekar यांना दिलेला आहे.